असं कोणीही म्हटलेलं नाही, सगळ्यांनी महायुतीचा म्हटलेलं आहे. आमच्यामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करू नका. मुंबईचा महापौर महायुतीचा.
आहेत, त्यांची इच्छा आहे की धुळे आणि गोंदूर एअरपोर्ट जो आहे त्याचं नाव कुठे ना कुठे राम सुतार सरांच्या बेसवर व्हावं असं.
ते आम्ही त्या संदर्भातला विचार करू. आणि असं आहे की राम सुतार साहेब अजून खूप वर्ष काम करणार आहेत, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करून आणि त्यांचं नाव आणि त्यांचं कार्य हे ठळकपणे महाराष्ट्रात राहिलं पाहिजे ही व्यवस्था आम्ही करू.
एक राजकीय प्रश्न आहे. महायुतीचे तीनही नेते, ज्येष्ठ नेते इथे आहे. आता नुकतंच रवींद्र चव्हाण जे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष राज्य, त्यांनी म्हटलंय की मुंबईचा महापौर हा भाजपचा असेल.
असं कोणीही म्हटलेलं नाही, सगळ्यांनी महायुतीचा म्हटलेलं आहे. आमच्यामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करू नका. मुंबईचा महापौर महायुतीचा. आता मी मुख्यमंत्री म्हणून भाजपचा महाराष्ट्रातला सर्वोच्च नेता म्हणून तुम्हाला सांगतो, महापौर महायुतीचाच.
बिहारमध्ये डबल सेंचुरी झाली.
हा असेल.
बिहारमध्ये डबल.